विजापूरच्या आदिलशाहीचा बलाढ्य सरदार म्हणजे अफजल खान. औरंगजेबाला कचाट्यात पकडणारा अफजल खान, शहाजी राजांचा कट्टर प्रतिस्पर्धी अफजल खान, ज्याला मारल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव संपूर्ण भारतभर गाजले, तो अफजल खान. या अफजल खानाचे सध्याचे वंशज कोण आहेत, कुठे आहेत, काय करतात? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात विजापूरच्या आदिलशाहीच्या अंमलाखाली असलेल्या भागात केली होती. शिवरायांच्या पराक्रमामुळे, विजयामुळे आणि चढत्या वाढत्या स्वराज्यामुळे विजापूरचा अली आदिलशाह भयंकर धास्तावला आणि संतापला देखील. अली आदिलशहाने शिवरायांना जिवंत पकडून आणण्यासाठी आदिलशाहीचा बलाढ्य सरदार अफजल खान याला शिवरायांविरुद्ध रवाना केले. प्रतापगडापाशी झालेल्या त्या सुप्रसिद्ध अशा शिवराय अफजल खान भेटीवेळी शिवरायांनी अफजल खानाला फाडले. हा सर्व इतिहास आपल्याला माहिती आहेच, पण अफजल खानाबद्दलची वैयक्तिक माहिती आणि त्यातल्या त्यात अफजल खानाच्या वंशावळीबद्दल मात्र फारशी माहिती प्रकाशात आलेली नाही. अफजल खानाची वंशावळ अजूनही अपरिचितच राहिलेली आहे. अफजल खानाचे सध्याचे वंशज ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीर यांच्यामुळे आपल्यासमोर येत आहे. ते अफजल खानाचे थेट तेरावे वंशज आहेत. त्यांनी कर्नाटकात मॅजिस्ट्रेटच्या पदावर काम केलेले आहे. सध्या ते एक नामांकित वकील आहेत. ॲडव्होकेट जहागीरदार हे स्वतः इतिहास अभ्यासक आणि संशोधक असून ते स्टडीज इन विजापूर सल्तनत या ग्रंथाचे सहलेखक आहेत. ते अफजल खानाचे थेट वंशज असल्यामुळे त्यांना इतर कुणाहीपेक्षा अफजल खानाच्या घराण्याबद्दल जास्त आणि सविस्तर माहिती आहे. त्यांच्याकडील कागदपत्रानुसार त्यांनी ही वंशावळ बनवली आहे. अफजल खानाच्या आजोबाचे नाव होते ख्वाजा अल्लाउद्दीन मोहम्मद शिराजी. हा सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला इराणमधील एक विद्वान कवी होता. अल्लाउद्दीन शिराजीची तीन मुले म्हणजे ख्वाजा मोईनुद्दीन मोहम्मद, नवाज शहानवाज खान, हिदायत उल्ला शिराजी. शहानवाज खानाला तीन पुत्र होते. थोरला बडे खान, त्यानंतर अफजल खान आणि शेवटी फराद खान. शहानवाज खानाचा मुलगा अफजल खान म्हणजेच छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाशी मारलेला अफजल खान. या वंशावळीनुसार अफजल खानाचा जन्म तीस सप्टेंबर सोळाशे एक या तारखेला झाला. अफजल खानाच्या कायदेशीर लग्नाच्या म्हणजे रीतीनुसार निकाह केलेल्या चार बायका होत्या. या चार बायकांची नावे खरीदा सुलताना, साहेब सुलताना, खुर्शीद उन्निसा आणि मसाबी अशी होती. या चार बायकांपासून अफजल खानाला चार मुले आणि दोन मुली झाल्या होत्या. थोरला मुलगा फाजिल खान, त्यानंतर फाजल खान मोहम्मद खान, त्यानंतर फौलाद खान आणि रजा अली खान ही चार मुले, तर ईशान बख्त आणि फातिमा सुलताना या दोन मुली. अफजल खानाच्या पुढील पिढीतील प्रत्येक पुरुष वंशज त्याच्या स्वतःच्या नावापुढे अफजल हे नाव लावतो. अफजल खानाच्या मृत्यूनंतर काही काळाने त्याच्या चार मुलांचे वंशज वेगवेगळे झाले.
या चार मुलांच्या शाखांमधील सध्याच्या वंशजाची नावे आणि गावे ह्या प्रकारे आहेत. फाजील खानचे वंशजांची शाखा ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार आणि त्यांचे भाऊ, अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक. फाजल मोहम्मद खानचे वंशज शाखा मखदूम खान आणि त्यांचे भाऊ, गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. अफजल खानाच्या मुलांपैकी फौलाद खान आणि रजा अली खान या दोन मुलांच्या वंशजाविषयी सध्या अधिक माहिती उपलब्ध नाही. ही दुर्मिळ माहिती इतरत्र कुठेही उपलब्ध नाही. अफजल खानाच्या वंशजांनीच दिलेली ही माहिती असल्यामुळे ती नक्कीच महत्त्वाची आणि उपयुक्त ठरणारी अशीच आहे. अफजल खान हा शहानवाज खानाचा मुलगा होता. हा शहानवाज खान इब्राहिम आदिलशहा दुसरा याच्या काळात इसवी सन पंधराशे ऐंशी ते पंधराशे पंच्याऐंशीच्या सुमारास विजापूरला आला. तो विजापूरच्या आदिलशाही दरबारात सरदार आणि मंत्री होता. शहानवाज खानासोबत त्याचा थोरला भाऊ मोईनुद्दीन मोहम्मद हा देखील विजापूरला आला होता. यानंतर काही काळाने धाकटा भाऊ हिदायत उल्ला शिराजी हा देखील विजापूरला येऊन दाखल झाला. नवाज खान आणि त्याचा भाऊ हिदायत उल्ला या दोघांनी विजापूर शहरातील काही महत्त्वाच्या इमारती देखील बांधल्या आहेत. या शहानवाज खानाची कबर विजापूर शहराला लागूनच आहे. या कबरीच्या इमारतीला बारा टांग की कमान असे म्हटले जाते, कारण ही इमारत बारा खांबावरती आधारलेली आहे. इथे शहानवाज खानाची म्हणजेच अफजल खानाच्या बापाची कबर आणि त्या शेजारी एक मशीद आहे. अफजल खानाचा धाकटा भाऊ फराद खान याची कबर गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद या गावी आहे. अफजल खानाला अधिकृत म्हणजेच इस्लामी रीतिरिवाजाप्रमाणे निकाह केलेल्या चार बायका होत्या. यातील मसाबी नावाच्या अफजल खानाच्या बीबीची कबर विजापूर जवळच्या अफजलपूर या गावात चिनगी शहा दिवान दर्ग्यापाशी आहे. अफजल खानाच्या इतर तीन बायकांच्या कबरी अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा येथे आहे. या अफजलपूर गावात असलेल्या मशीद महल नावाच्या वास्तूमध्ये एका भव्य घुमटामध्ये अफजल खानाच्या या तीन बायकांच्या कबरी आहेत. बळेखान हा अफजल खानाचा मोठा भाऊ. अफजल खानाचे वंशज ॲडव्होकेट मकसूद जहागीरदार यांच्याकडील माहितीनुसार या बडेखानाची कबर फलटणजवळच्या घाडगेमळा या गावाच्या परिसरात आहे. अफजल खानाचा तिसरा मुलगा होता फौलाद खान. ॲडव्होकेट जहागीरदार यांच्याकडील माहितीनुसार या फौलाद खानाची कबर कराड शहरातील ईदगाह जवळच्या कब्रस्थानात आहे. अशी ही अफजल खानाच्या घराण्याची अफजल खानाच्या वंशजाकडूनच उपलब्ध झालेली वंशावळ आणि त्यातील अफजल खानाच्या सर्व नातेवाईकांची माहिती आहे.